शेतकऱ्यांची कर्जमाफी असो, बेरोजगारांचा रोजगार असो, त्या विविध मागण्यांसाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मान्य आमदार माजी आमदार बच्चू कडू हे मोझरी येथे आमरण उपोषणाला बसलेले आहे. अन्नत्याग आंदोलन त्यांनी आज सुरू केलेलं आहे. हो, काय सांगाल, आज आपण मोझरी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे, काय विविध मागण्या आहेत?
कर्जमाफीचं आहे.
तुकाराम महाराजांसारखे कार्यकर्ते निर्माण झाले.
मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की आम्ही सातबारा कोरा करू, MSPच्या 20% अनुदान असेल, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे काम MRGSमध्ये कव्हर करता येईल. फळबागासाठी 3 वर्ष लागवडीसाठी आणि 5 वर्ष त्याच्या संगोपनासाठी MRGSमध्ये तरतूद केली पाहिजे.
पहिलं कधी होतं माहिती आहे?
6,000 रुपये आमच्या दिव्यांगांना मानधन भेटलं पाहिजे. मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, हा शेतीला लागून असणारा व्यवसाय आहे, दूध व्यवसाय, याच्या बाबतीत पण धोरण आणि नवीन नीती आखणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत कर्मचारी आहे, बेरोजगारासाठी काही धोरण नव्यानं आखणं गरजेचं आहे. या सगळ्या मुद्द्याला घेऊन आम्ही हे आंदोलन करतो आहे आणि मला अपेक्षा आहे सरकार यावर तातडीनं लक्ष घालेल. नाही घातलं तर आम्ही मरेपर्यंत इथं अन्नत्याग आंदोलन करण्याची आमची मानसिकता बनवलेली आहे. जेथपर्यंत न्याय भेटत नाही तेपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
3 दिवस
विरोधी जे आमदार आहेत प्रवीण तायडे, एक आपल्या आंदोलनावर त्यांनी एक आरोप केलेले आहे की बच्चू कडूंना आता जिवंत राहण्यासाठी आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
ते उत्तर आमचे कार्यकर्ता देईल, कार्यकर्ता सांगेल.
दिवाळीचा वेळ आणि त्या
हे होते माजी आमदार बच्चू कडू. Kiran Ole, Janvikas news, Amravati.
भाऊजी.